Namaskar. आयुर्वेदानुसार तांब्याच्या भांड्यात अहोरात्र ठेवलेले पाणी पिणे आरोग्यवर्धक मानले जाते. याकरता तांब्याच्या विविध प्रकारच्या बॉटल मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. अँटीबॅक्टेरियल ही तांबे धातूची गुणविशेषता आहे. तांब्याच्या भांड्यात ठेवलेल्या पाण्यात तांब्याचे आयन मिक्स होत असतात. काही प्रकारचे बॅक्टेरिया, फंगस व अल्गी यांचा या आयनशी संपर्क झाल्यावर ते नष्ट होतात. त्यामुळे तांबे धातू नैसर्गिकदृष्ट्या पाणी शुद्ध करत असतो. याकरता वॉटर प्युरिफायरमध्ये देखील तांब्याचा वापर केला जातो. शुद्ध तांब्यापासून बनलेल्या विविध साईज व ब्रँडेड कंपनीच्या अनेक बॉटल आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. तांब्याच्या bottle easy to use, easy to clean व इझी टू कॅरी आहेत. यामुळे शुद्ध पाण्याचा स्रोत कायम आपल्याजवळ उपलब्ध राहणार आहे. तांबे हायली रिॲक्टिव्ह मेटल आहे. हवा व पाण्याशी संपर्क आल्यावर शुद्ध तांबे काळे पडू शकते व त्यावर डाग, बोटांचे ठसे दिसू शकतात. बॉटलची सुंदरता नष्ट होते. लिंबू, चिंच, व्हिनेगर, पितांबरी पावडर किंवा दारासारखे लिक्विड पॉलिश वापरून आपण तांब्याच्या या बॉटल पुन्हा चमकवू शकतो. परंतु रोज असे साफ करणे शक्य होत नाही. याला पर्याय म्हणून फारसे साफसफाई करण्याची जरुरी नसणाऱ्या व शुद्ध तांब्यापासून बनलेल्या अशा रंगीत डिझायनर बॉटल देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. या बॉटल देखील शुद्ध तांब्यापासून बनलेल्या आहेत. यावर असणाऱ्या आकर्षक डिझाईन्समुळे या बॉटल उठून दिसतात. कुठेही कधीही कॅरी करू शकतो. शाळा, कॉलेज, ऑफिस, दुकान अशा सर्व ठिकाणी या बॉटल्स वापरता येतील. यांची सुंदरता अशीच अबाधित ठेवण्यासाठी या बॉटल बाहेरून साफ करताना स्ट्रॉंग डिटर्जंट, लिंबू, चिंच, पितांबरी यांचा वापर करू नये. साधे पाणी, शॅम्पू किंवा आंघोळीच्या साबणाचा उपयोग केला तर चालू शकेल. बॉटल आतून साफ करताना लिंबू रस व मीठ यांच्या मिश्रणाचा तसेच चिंचेच्या पाण्याचा किंवा पितांबरीचा वापर करू शकतो. तांब्याच्या या बॉटल उत्तम दर्जाच्या, उत्तम कंपनीच्या व उत्तम किमतीच्या आहेत. एम आर पीपेक्षा बऱ्याच कमी किमतीत या बॉटल्स आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. तरी एकदा आपल्या निकिता दुकानाला भेट द्यावी व nikita tulshibaug या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.